आबा मध्ये या, जालेंद्र आबा, सर्व मान्यवर मध्ये जावा आता. दादा, कार्यचे सरपंच, सर्वजण, दीपक बापू सर्व मध्ये आता. सर्व दाजी चला, होळकर दाजी, सर्वजण चला मध्ये, सर्व मान्यवर मध्ये जावा आता. हलकीवाले मानाची गदा, शबास आहे. वा, काढ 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 काढ.
अरे लय मोठं काढावं लागतंय.
भैया पैलवान कुस्ती करायची आहे. अक्कीबाई माग सरायचं नाही. पंचाचा निर्णय घेतील आता.
बरोबर आहे. येसुबाई मध्ये आहे. साहेबांच्या शुभ हस्ते येशूबाईला चौऱ्याहत्तर किलोला कारखान्यावरती सुवर्ण पदक दिलं साहेबांना. येसुबाई वस्ताद साहेबांनी ज्या भागामध्ये जेवढे पैलवान आहेत तेवढे पैलवान नोकरी लावले कारखान्यामध्ये. सेक्युरिटीमध्ये प्रत्येक पैलवान आहे, शंभर ते दोनशे पैलवान साहेबांनी नोकरीला घेतले. वा, फार मोठी कुस्ती स्पर्धा व्हायची. येसुबाईने चौऱ्याहत्तर किलोला मानाचं पदक घेतलं साहेबांच्या शुभ हस्ते. आणि आज येसुबाई शेख पंचायत मध्ये. वा, कुस्ती करा. कब्जा घेतलेला सूरजना शाहू कुस्ती केंद्राचा पैलवान आहे. एक वाघाच्या काळजाचा पोरगा. प्रत्येकाच्या नजरा कुस्तीवरती आहे. ताबा पक्का घेतलेला आहे, पक्का ताबा. वा, तुफानी कुस्ती. टाचणी पडली की आवाज येईल अशी शांतता आहे मैदानला. प्रत्येकाला वाटत होतं पाऊस येतो का काय, पण साहेबांचा आशीर्वाद आहे. वाह, शबास आहे. हो, सुरतचं गाव भोगलवाडी गाव आहे, पण तालीम आहे कोल्हापूरला. आबानी तालीम काढली कोल्हापूरला बीड जिल्ह्यासाठी. अनेक लहान मोठे पैलवान घडायला लागले तिथं. चारशे ते पाचशे पोर आहे. शबाश, वाह. कुस्ती निकालीच होणार आहे. साऊंड सिस्टीम वाल्याचं कौतुक आहे. गणी भाई अतार वर्ष तिसरं सहकार्य करताय. शेवटची कुस्ती चालू आहे रत्न कित रत्नसुंदर किताबासाठी. वाह, पंचाचा निर्णय अंतिम राहील. दोन मध्ये पंच आहे.
हे माय भो तुझे मी फेडीले पांग सारे आणि नारतीला चंद्र सूर्य तारे. वा बस. कोई लक्ष्मण के साथ से बड़ा नहीं होता, हरा वो है जो मैदान में लड़ा नहीं होता. लढावं लागतं आणि कुस्ती बी करावं लागते. पंच तुम्ही मागे सरा, पुढे मध्ये येऊन टाका. आता गाडीवरती खाली उतरा दादा. शबास आहे.
हा येलोय ना.
करू द्या कुस्ती करू द्या, मागे सरा.
आलो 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 गप.
एक चढावाची पोझिशन आहे.
ते काही दिंदोडमध्ये आलो आलो आलो.
सवारी भरली सूरज मुंडेना. वा, पक्की सवारी. मानेवरती हात चढवलाय. आपल्या मानावरती एवढा हात चढल्यावर काय होईल काय सांगता येत नाही. सव्वाशे किलोचा बोजा त्या सूरज मुंडेचा. शबास आहे.
बघू द्या ना कुस्ती, बडबड कर नका ना.
पक्की सवारी म्हणतात त्याला, पक्की सवारी. लाईव्ह मैदान चालू. उद्याच्या पेपरवरती बातमी येणारा पहिल्या पानाला. रत्न सुंदर किताबाचा मानकरी कोण ठरला उद्याच्या पेपरवरती येणारा. प्रत्येकाच्या नजरा कुस्तीकडे आहे.
हम्म.
सरपंच साहेब माती जपून घाला. जन्म दिला ती माता आणि सांभाळ करते ही माती. माता आणि माती दोन्ही पवित्र आहे. वाह, साहेबांच्या जयंतीचं मैदान आहे. पुरुषार्थ आणि मर्दानकी जपण्याचं काम साहेबांनी त्यावेळेस केलं. वाह, लोकनेते सुंदररावजी सोळंके साहेब या मतदारसंघाचं मराठवाड्याचं रत्नावण केलं. वाह, शबास आहे.
नाही नाही,
हलक्याने राऊंड तरी हाना, एक राऊंड हाना जरा तिने हलक्याने हाना राऊंड एक वाजवा. काढ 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 काढ. चप्पल घालून मध्ये येऊ नका.
तिला खेळायला दम लागतोय, तुमच्यासारखं काम आहे का कोणी खेळावं?
गदा द्यायची असेल तर कुस्ती पॉइंटवर लागेल. तीन मिनिटं बेमुदत कुस्ती. हो, टाइम लावलेला आहे. राहुलने तिकडे टाइम लावलाय. आखाडा प्रमुख अण्णा इथं आहे. शबाश, वा. सुरेश भाऊ जागेवरती कुस्ती करा. दोन्ही पैलवान अनुभवी आहे. दोघांची कुस्ती बऱ्याच वेळ झाली. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला ही कुस्ती झालेली आहे. हाय दोन पंच अनुभवी आहेत. पंच निर्णय घेणार आता तीन मिनिटं झाल्यानंतर. इथं भैया साहेब आहे. शबाश, वा. तीन मिनिटं झाले का बघा. एक मिनिट बाकी आहे शेवटचा. दोन मिनिटं भूतकाळात जमा झाली. मागं सरा मध्ये जरा मागं सरा. ए आकीबाई, आकीबाई, दोन्ही पैलवान आपले आहे. कुस्ती पुरती कुस्ती दोस्ती कायम आहे. कोणतरी हरणार आहे, कोणतरी जिंकणार आहे. भय धरून बसायचं नाही म्हणताय पंच.
आसन कुठं काय मला दिसला नाही. आसन नाही तर तीन लाखाच्या तीन गाई त्या गिर गाई.
फार मोठा या बीड जिल्ह्यामध्ये पाऊस चालू आहे. चार दिवस झालं, सहा दिवस झालं पाऊस चालू आहे. पण साहेबांच्या जयंतीचं मैदान मैदान काही जणांना वाटतं मैदान कॅन्सल होतं की काय, पण मैदान कॅन्सल होत नाही.
पंच फिरत राहा.
वाह, शबास आहे. कोल्हापूरचे पोर आले, सोलापूरचे पोर आलेले, परभणी जिल्ह्याचे पैलवान या ठिकाणी येतात दरवर्षी.
चला होत असते
जनसागराचा महासागर होतो आणि टाइम संपला. लावा.
परत लावू कार्यक्रमात.
काय?